नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टी व्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ट्रॅक्टरच्या धडकेत एक ठार तर एक जण गंभीर जखमी. परतूर वाटूर रोडवर कंडारी पाटीजवळ दिनांक सव्वीस दुपारी ट्रॅक्टर व दुचाकी अपघातात एक ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. घटनास्थळावरून ट्रॅक्टर चालक फरार झाला होता. ट्रॅक्टरने मोटारसायकलला जोराची धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. या अपघातात कृष्णा शिवदास राठोड वय बत्तीस राहणार शेवली तांडा या तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर बळीराम राठोड वय बत्तीस राहणार शेवली तांडा हा गंभीर जखमी झाला. जखमीवर येथील ग्रामीण रुग्णालयात सायंकाळी उपचार करून पाय फ्रॅक्चर झाल्याने त्यास पुढील उपचारार्थ जालना येथे पाठवण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष काळे यांनी दिली. दरम्यान या अपघातानंतर ट्रॅक्टर चालक विना क्रमांकाची ट्रॉली जागेवर सोडून ट्रॅक्टर घेऊन पसार झाला असून परतूर पोलीस अज्ञात आरोपीच्या शोधात असून अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शेगाव पंढरपूर महामार्ग परतूर वाटूर दरम्यान चार पदरी असताना भर दुपारी असा अपघात झाल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. भरधाव वेगाने धावणारी वाहने रस्त्यावर मोठ्या संख्येने धावत असल्याने अपघाताचे प्रमाण वाढत आहेत. Bureau report, Laxmikant Raut, Seva Sangram T V news, Partur.